अबोली या मालिकेच्या बावीस ऑगस्टच्या भागामध्ये अबोली आणि मनवा अंकुशचं वकीलपत्र घेण्यासाठी आलेले असतात आणि त्यावेळेला पोलीस स्टेशनला जे ऑफिसर असतात ते ऑफिसर फोनवरती कुणाशी तरी बोलत असतात, म्हणून त्यांचा फोनवरचं बोलणं थांबवण्याची आता दोघीजणी वाट पाहत असतात. फोनवरचं बोलणं झाल्यावरती अबोली सांगते, मला अंकुश शिंदे यांना भेटायचं आहे. यावर ते इन्स्पेक्टर म्हणतात, आत्ता तुम्ही त्यांना भेटू शकतच नाही. यावरती अबोली म्हणते, असं कसं, आम्हाला त्यांना भेटायचं आहे, मला त्यांचं वकीलपत्र घ्यायचं आहे. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्ही दोन मिनटं थांबा, मी येतो. असं म्हणत पोलीस थोड्या वेळाने भाऊसाहेबांना पाठवतात. मग भाऊसाहेब इकडे आता अबोलीला सांगायला येतात, तुम्ही अंकुश सरांची भेट घेऊ शकता. भाऊसाहेबांनी अंकुश सरांची भेट घेऊ शकता म्हटल्यावरती अबोली आणि मनवा अंकुशला भेटण्यासाठी आतमध्ये येतात. आल्या आल्या अंकुश खूप भावूक होतो. अबोलीला मिठी मारून हमसून हमसून रडायला लागतो. अबोली म्हणते, सर तुम्ही बरे आहात ना, बसा इथे. यावरती अंकुश म्हणतो, घरी सगळे कसे आहेत? अबोली म्हणते, सर तुम्ही घरची चिंता बिलकुल करू नका, घरी सगळे ठीक आहेत, आईंची तब्येत ठीक आहे आणि बाकी सगळं सगळं व्यवस्थित चालू आहे. तुम्ही फक्त या पेपरवरती सह्या करा. या पेपरवरती सह्या करून तुमचं वकीलपत्र तुम्ही मला दिलं, एकदा हे सगळं झालं की तुम्हाला मी बेलवरती आधी सोडवेन, त्यानंतर निर्दोष सिद्ध करेन. अंकुश म्हणतो, मी या पेपरवरती सह्या करू शकत नाही, मी तुला माझं वकीलपत्र देऊ शकत नाहीये. अबोली म्हणते, सर काय बोलताय तुम्ही? यावरती अंकुश म्हणतो, हो, मुळातच माझीचकडून चूक झालेली आहे, मी खरंच गुन्हा केलेला आहे. माझ्यामुळे जर का तो माणूस गेला असेल तर मला शिक्षा होणं आवश्यक आहे आणि या सगळ्यामध्ये तू माझी केस घेतलीस तर ही केस तू नाही लढू शकणार, तू ती केस हरणार आणि मग तुझ्यावरती जी बाई नवऱ्यालाच तिच्या सोडवू शकत नाही तर ती बाई या सगळ्यामध्ये आता आपल्या दुसरी कोणती केस कशी लढणार, म्हणून तुझ्यावरती चिखलफेक होईल, कोणी तुला दुसरी केस देणार नाही, तुझं करिअर मला बर्बाद करायचं नाही आहे अबोली, प्लीज प्लीज तू माझी केस घेऊ नको. अबोली म्हणते, सर असं काहीही होणार नाहीये, मीच तुमची केस घेणार आणि मीच तुमची केस लढणार. अंकुश तिच्या अंगावरती ओरडतो आणि एकदा तुला सांगितलं ना, मला तुला केस द्यायची नाही म्हणजे नाही. अबोली म्हणते, सर तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्या अंगावरती असं जोरदार ओरडाल आणि मी शांत बसेन का, आणि मी काहीच ऐकून घेणार, तुमचं बोलणं ऐकून गप्प बसेन का? तसं होणार नाहीये, मी तुमची केस लढणार आणि तुम्हाला सोडवणार. पण अंकुश सुद्धा हट्टाला पेटतो आणि अबोलीला पेपरवरती सह्या देण्यासाठी नकार देतो. मग अबोली आणि मनवा बाहेर येतात. आता इकडे अबोली म्हणते, म्हणजे सरांचा माझ्यावरती विश्वास नाही असं होणारच नाहीये, सरांचा माझ्यावरती शंभर टक्के विश्वास आहे, मग कोणत्या दबावाखाली ते हे सगळं करतायत मला खरंच काही कळतच नाहीये. यावरती मनवा म्हणते, हे मुळातच श्रेयसचं प्रकरण कसं आणि कुठे चालू झालं तेच काही कळायला मार्ग नाही. अबोली म्हणते, हो ना, तो म्हणतो की त्याने मला चॉकलेट दिले, त्याने मला काय गुलाब पाठवले, त्याने मला कॅडबरी पाठवली आणि लेटर दिलं. हे सगळं कसं घडलं माहीत नाही. एकदा कॅज्युअली मैत्रीची सुरुवात करावी आणि व्यवस्थितपणे केस लढावी यासाठी त्याने एक गुलाब दिलं होतं, ते मी एक्सेप्ट केलं, पण या उपर त्याचा माझा काहीही संबंध नव्हता. यावरती मनवा म्हणते, मग हे सगळं घडलं तरी कसं? अबोली म्हणते, या सत्यापर्यंत जावंच लागेल. तोपर्यंत श्रेयसनी इकडे आता नीताला बोलवलेलं असतं. नीताला बोलवल्यावर ती डोळे बंद कर, डोळे बंद कर असं म्हणत तो नीताला डोळे बंद करायला सांगतो. नीता घाबरते. श्रेयस तिच्या गळ्यामध्ये हार घालतो. नीता म्हणते, नाही नाही, मला मारू नको, मारू नको, फंदा काढ हा. यावरती श्रेयस म्हणतो, फंदा नाही, हे तुझ्यासाठी ने गिफ्ट आणलेलं आहे असं म्हणत श्रेयस ते गिफ्ट आता तिकडे देतो. त्यावरती आता इकडे लगेचच नीता म्हणते, मला कशासाठी गिफ्ट? त्यावर श्रेयस म्हणतो, अगं तू माझं इतकं मोठं काम केलेलं आहेस ना, आणि इतकंच नाही तर तुला याच्या पुढे सुद्धा माझं खूप मोठं काम करायचं आहे. यावरती नीता म्हणते, काय कसलं काम? यावरती श्रेयस म्हणतो, हे बघ, आता सध्या तू ज्याप्रमाणे अबोलीचा सगळा व्हिडिओ माझ्या समोर आणलास ना, त्याच पद्धतीने तुला आता चाळीमध्ये एक घर घेऊन तिथेच राहायचं आहे. चाळीमध्ये घर घेऊन तू राहायला गेलीस ना की मला अबोलीची इत्तमभूत बातमी तू देऊ शकशील. यावरती नीता म्हणते, पण. यावरती आता मात्र आता श्रेयस सांगतो, हे बघ, पण बिण काही नाही, तुझ्या नवऱ्याकडे पैसे असतील ना तर नवऱ्याकडून पैसे घे, नाहीतर तू माझ्याकडून पैसे घे आणि चाळीमध्ये घर घे. नीता म्हणते, अरे बापरे, आता हा शरदला पण मारणार की काय? मला काही कळत नाहीये की शरदला हा मारणार असेल तर शरदला कसं वाचवू? आणि त्यावरती ती म्हणते, प्लीज प्लीज तू शरदला मारू नकोस. त्यावरती श्रेयस म्हणतो, मी का शरदला मारेन? मी शरदला अजिबात मारणार नाहीये. फक्त या सगळ्यामध्ये मला तुला इतकंच सांगायचं आहे की तू चाळीत घर घे आणि राहा. नीता म्हणते, ठीक आहे. तोपर्यंत अबोली घरी येते. रमा तिला पाणी देते आणि काही विचारणार अंकुशच्या केसबद्दल तितक्यात तिथे राघू येते. राघू आल्यावरती क्रिश सुद्धा तिकडे येतो आणि रमा म्हणते, काय ग राघू, कसा झाला तुझा इंटरव्ह्यू? राघू म्हणते, माझा इंटरव्ह्यू एकदम छान झाला आणि मला जॉब पण मिळाला. यावरती रमा म्हणते, बरं झालं, कुठे जॉब मिळाला? यावरती एक कंपनी आहे, त्या कंपनीच्या एच आरनी माझे सगळे हे डॉक्युमेंट्स पाहिले आणि लगेच मला जॉब दिला, उद्यापासून जॉईन व्हायला सांगितलंय. यावरती आता इकडे क्रिश म्हणतो, बरं झालं मनवा तुझा जॉब लागला, उद्या मी तुला सोडायला येऊ का? यावरती मनवा तोंड कडू करत म्हणते, नको नको, म्हणजे क्रिश तू मला सोडायला आलास तर तिकडे तू मा तुझा नवरा काय करतो असं विचारतील ना, मग त्यांना मी काय उत्तर देऊ? यावरती रमा सांगते, सांग की तो पोलिसात आहे म्हणून. यावरती राघू म्हणते, पोलिसात आहे नाही, पोलिसात होता, पण हे मी सांगू तरी कसं, त्यामुळे तू काही मला सोडायला येऊ नको, चार लोकांमध्ये हसू नको असं म्हणत ती निघून जाते. यावरती क्रिश म्हणतो, आई जाऊ दे ना, ती थोडीशी तिचा मूड हे झालेला आहे.
तोपर्यंत रमा म्हणते, काय ग अबोली, अंकुशच्या केसचं काय झालं? यावरती अबोली सांगते, उद्या त्यांची हिअरिंग आहे. रमा म्हणते, बरं झालं, मला खात्री आहे तू नक्की त्याची केस लढून त्याला बेल मिळवून देशील. यावरती मनवा म्हणते, काकी ऐक ना, अंकुश दादांनी पेपरवरती सह्या करायला नकार दिला. यावरती रमा म्हणते, काय आता हे नवीन अंकुशला काय झालंय? यावरती अबोली म्हणते, काहीच कळत नाही, पण त्यांनी पेपरवरती सह्याच नाही दिल्या. तोपर्यंत श्रेयस इकडे येतो आणि तो म्हणतो, अंकुश या जेलमध्ये त्या माणसाला बेल्टने आत्महत्या करायला लावलीस, आज बेल्ट तुझ्यासाठी, कारण तू सुखात असशील तर अबोली दुःखात, तू दुःखात किंवा तू कायमचा संपलास तरच अबोली सुखात राहू शकते, हा घे बेल्ट. असं म्हणत बेल्ट आता अंकुशकडे फेकला जातो. तोपर्यंत इकडे भाऊसाहेब अबोलीला बोलवायला जात, अबोली मॅडम लवकर चला, लवकर चला. अबोली म्हणते, काय झालं भाऊसाहेब? यावरती भाऊसाहेब म्हणतात, लवकरात लवकर पोलीस स्टेशनला चला, ही सांगायची वेळ नाहीये. त्यावरती रमा आणि अबोली धावत पळत आता मनवाला सांगतात, मनवा तू घरी थांब, आम्ही येतो ऑफिसला, म्हणजे पोलीस स्टेशनला आम्ही जाऊन येतो. असं म्हटल्यावरती आता इकडे रमा म्हणते, भाऊसाहेब काय झालं ते सांगाल तरी का? भाऊसाहेब म्हणतात, ही सांगण्याची वेळ नाहीये, तुम्ही ताबडतोब माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चला. मग मनवाला घरी ठेवून अबोली आणि आता रमा पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनचं दृश्य पाहून दोघींनाही धक्का बसतो. अंकुशने स्वतःला संपवलेलं असतं आणि आता रमा रडायला लागते, अबोली रडायला लागते, काय केलं अंकुश सर, हे काय केलं? रमा म्हणते, अंकुश का असा हारलास तू? दोघी जणी खूपच अस्वस्थ असतात. तितक्यात तिथे आता मात्र श्रेयस येतो आणि अबोली, झालं ना आज तुझ्या माझ्यामधून हा अंकुश कायमचा संपला ना, असं म्हणत अबोलीकडे पाहत असतो. अबोलीला हे सगळं श्रेयसचं कारस्थान आहे कळतं. आता हे कुणाचं स्वप्न आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.